नमस्कार मित्रांनो, प्रथम हा व्हिडिओ बघायच्या आधी सबस्क्राईब करून घ्या, कारण मला 1000 सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत, म्हणून तुम्हाला ही विनंती करतो. दुसरं असं की आजचा विषय आहे की माणसं आज खूप जाड होत चालली आहेत, लठ्ठ होत चालली आहेत दिवसेंदिवस, कारण ती लाईफस्टाईल जी आपली आहे ती बदलत चाललेली आहे. हल्ली आपण बघतो की माणसांची जी कामं आहेत ती बसूनच असतात, 8-8 तास ते बसूनच असतात. त्यामुळे त्यांचं जी पचन शक्ती आहे त्याच्यावर परिणाम होत चालला आहे. खाल्लेलं अन्न पचन होत नाही आणि आपण जास्त बाहेरचं खात असतो, तेलकट खात असतो, ते तर पचायला खूप कठीण असतं. त्याच्यामध्ये आपण नॉनव्हेज पण खातो, त्याला तर 2-2 दिवस लागतात पचायला. तर अशा प्रकारे आपली ती चरबी साठवून साठवून आपण जाड होत चाललोय दिवसेंदिवस. आज जर तुम्ही माणसं बघाल, 8-8 तास बसल्यामुळे अनेक प्रकारचे आजार पण त्यांना होत चालले. जो मुख्य म्हणजे मी कॉन्स्टिपेशन म्हणजे कडक संडास लावणे वगैरे, त्यामुळे पाईल्स हा मोठा ज्याला पाईल्स सारखा भयानक आजार लोकांना होतोय, मग त्यांना बसता येत नाही, अशा प्रकारचे आजार होत आहे. कारण त्याचं काय, ऍक्टिव्हनेस, चपळपणा माणसांचा कमी होत चाललाय. एकाच जागी बसून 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 ते आळशी पण होत चालले आहेत आणि शरीराने ते लठ्ठ होत आहेत, जाड होत आहेत किंवा मग अशा प्रकारचे आजार होत आहेत, पाईल सारखा आजार किंवा पचन शक्तीवर त्याचा परिणाम, पचन न होणे, जाड होत जाणे, मग ते सगळं जीवनातली मजा निघून जाते. कारण शरीर जर तुमचं फिट असेल, चपळ असेल, काटक असेल तर तुम्ही जीवनाचा आनंद घेऊ शकता. आपण काय झालंय, आपण पैशाच्या मागे धावल्यामुळे आपण शरीराकडे दुर्लक्ष करत चाललो. पण तुम्ही किती लाखो रुपये कमवा, पण तुम्ही त्याचा आनंद शरीराद्वारेच घेणार असतो आपण. पण शरीरच जर आपलं वीक झालं तर तुम्ही त्याची मजा कशी घेणार? जशी आज काही श्रीमंत लोकांकडे, म्हणजे अनेक श्रीमंत लोकांकडे भरपूर काही सगळं आहे, गाड्या आहेत, मोठे फ्लॅट आहेत, गादी आहे, खायला भरपूर आहे, पण त्यांना खाता येत नाही. कारण का? कारण त्यांनी फक्त पैशावर कॉन्सन्ट्रेट केला, तिथेच फोकस केला, पैसा पाहिजे, पैसा पाहिजे, पण शरीराकडे दुर्लक्ष केलं. मग त्यांना डायबिटीस सारखा आजार झाला का गोडच खाणं बंद, हे खाणं बंद, ते खाणं बंद, ब्लड प्रेशरचा त्रास व्हायला लागला. मग त्याला ते परत खाणं, पहिलं ते खाण्यावरच बंदी डॉक्टर आणतात बघा तुम्ही कधी पण. कारण का खाण्यावर बंदी आणतात? पहिलं म्हणजे आपल्या पचनशक्तीवर त्याचा परिणाम होतो. पचनशक्ती वीक झाली का आपोआप तुम्ही खाल्लेलं पचन होत नाही. पचन नाही झालं काय मग काय ना काय ऍसिडिटीचा प्रॉब्लेम होईल किंवा आणि काय ना काय वेगवेगळे कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम होईल, काय ना काय प्रॉब्लेम सुरूच होतात मग, आणि रोग तो बळावत जातो हळूहळू. म्हणून पहिला आपण आपल्या शरीरावर लक्ष देणं खूप खूप म्हणजे खूप आवश्यक आहे. त्याशिवाय तुम्ही जीवनाची मजाच घेऊ शकणार नाही. तुम्ही लठ्ठा जाडे आहात आणि तुम्हाला मग तुम्ही आळशी पण बनत जाता. जसे तुम्ही लठ्ठ आणि जाडे होता ना तसे तुम्ही आळशी बनत जाता. तुम्हाला कुठे जावंसा इच्छा होणार नाही. कुठे एखादा खेळायचं असेल तरी मित्र बोला इकडे जावे तिकडे, तरी आपण कंटाळा करू. किंवा मोठी माणसं पण, वयस्कर पण बसूनच जास्त राहणार, टीव्ही बघत राहणार.
कुठे जायला सुट्टी असले तरी जायला बघणार नाही. कारण का ती चपळता कमी होत चालली आहे. आणि ही चपळता, हे जे आहे लठ्ठपणा, हा जाडपणा, शरीरातला आळस हे दिवसेंदिवस वाढत चाललंय. म्हणजे नुसते शहरातच हे दिसत नाहीये, म्हणजे शहरात नोकरी करणारे किंवा राहणारे लोक तर आळशी होत चालले का सगळीकडे त्यांना सुखसोयी खूपच वाढल्या आहेत. म्हणजे जावं तिथे गाड्या आहेत, बाईक वापरतो आपण किंवा फोर व्हीलर वापरतो, प्रत्येक ठिकाणी लिफ्टने वर कुठल्या बिल्डिंग तर लिफ्टचा वापर करतो. अशा आता तर स्लायडिंग पण प्लॅटफॉर्म रेल्वे स्टेशनला आलेले आहेत, त्या एलिव्हेटरने आपण वर जाऊ शकतो. तर अशा प्रकारे माणूस आळशी होत चाललेला आहे. तो जास्तीत जास्त सुखसोयीचा वापर केल्यामुळे त्यामुळे शरीर वीक होत चाललंय. शरीर वीक होतं तेव्हा आजारपणाला सुरुवात होते, कुठले ना कुठले रोग येतात आणि मग तुम्ही जीवनाची मजा घेत नाही. आता हार्ट अटॅक बघा कोणालाही होत आहे, कुठल्या तरुण मुलांना सुद्धा व्हायला लागले आहेत. म्हणजे व्यायाम करणारे पण आज हार्ट अटॅकने मरताना दिसतात आपल्या जर व्हिडिओ दाखवतात तेव्हा. तर आश्चर्याची आश्चर्य वाटायला लागलंय की काय हे चालू आहे. तर आपण आपल्या शरीरावर फोकस करणं खूप आवश्यक आहे. तुम्ही पैसा कमवा, तुम्ही काय करायचं ते करा इतर गोष्टी पैशासाठी, पण शरीर फिट असणं खूप आवश्यक आहे. शरीर मजबूत असणं खूप आहे, तर या जीवनाचा तुम्ही आनंद घेऊ शकणार. तर तुम्ही बघता किती लोक आहेत जी नुसती पडून असतात, त्यांचं जसं त्याचं वय वाढत जातं जसं आजारपणामुळे, आणि मग ते असेच मग शेवटी जातात वरती पडून पडून पडून. तर तसं आपल्याला आपल्या शेवटपर्यंत जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला मजबूतपणा बरोबर शरीर बरोबर चपळपणा खूप आवश्यक आहे. चपळपणा एक पाहिजे, बारीक असणं आवश्यक आहे आणि काटक असणं आवश्यक आहे. तर ह्या तीन गोष्टी आपल्या आवश्यक आहे. पण काय झालंय, मुख्यतः शहरामध्ये मी बघतो की त्यांना नोकरीवर जाण्यामुळे व्यायाम करायला वेळ मिळत नाही. व्यायाम न करता आपण कसे चपळ होऊ किंवा बारीक होऊ किंवा काटक होऊ, हे खूप महत्वाचं आहे. तर त्यासाठी एक तुम्हाला गोष्ट करावी लागेल. पहिलं म्हणजे तुमच्या मनात एक बसवावं लागेल का मला चपळ व्हायचं आहे, बारीक व्हायचं, काटक व्हायचं, हे तुमच्या मनात ठसवावं लागेल. तुम्हाला मनात ते चांगलं डोक्यात बसवा, फिक्स फिट एकदम, की मला बारीक व्हायचं आहे, चपळ व्हायचं आहे, काटक व्हायचं आहे. हे जेव्हा तुम्ही मनात घोळवाल आणि जेव्हा डोक्यात चांगलं बसवाल तेव्हा मग तुमच्या ऍक्शनला सुरू होते, मग मन तुम्हाला साथ द्यायला सुरुवात होते. मग काय करायचंय, जिथे मिळेल तिथे आपण चालायला बघायचं आहे. जिथे मिळेल तिथे. समजा तुमच्या आता घरात कोणी तुम्हाला भाजी आणायला सांगितली, मी सगळ्यांसाठी सांगतोय, तरुण मुलांना, वयस्कर माणसांना, सगळ्यांसाठी. वय म्हातारे झाले तरी चालणं आवश्यकच आहे, नाहीतर तुम्ही जाड होत जाल तर रोगच येणार आहेत आपल्या शरीरात. तर भाजी आणायला जाल तर तिथे तुम्ही मार्केट जर लांब असेल तर रिक्षा करू नका, चालत जा.
जिथे आवश्यक आहे तिथे चालत जा. मग भाजीची पिशवी असेल तर स्वतः हाताने घ्या, म्हणजे तेवढा घाम निघाला पाहिजे शरीरातून. चालणं होतं, कुठल्याही निमित्ताने चालणं व्हायला पाहिजे. मग समजा तुम्ही मुलांना शाळेत घेऊन जात असेल तर त्याच्याबरोबर रिक्षानं, मुलांना जवळपास आले तरी हल्ली बाईक वापरतात, ते बाईक वापरू नका, चालत जा. मुलांची दप्तर आपल्या खांद्यावर घ्या, म्हणजे तेवढा तुम्हाला ती एक व्यायाम सारखा होऊन जाईल, तुमच्या शरीरातून थोडा घाम निघून जाईल. समजा तुमची रोज कामाला तुम्ही जात असाल आणि रिक्षाने स्टेशनला जात असाल आणि तिथून मग ट्रेनने जात असेल तर रिक्षा न करता चालत जायला बघा. म्हणजे थोडं 15-20 मिनिटं लवकर निघा घरातून आणि चाला. संध्याकाळी येता तेव्हा पण रिक्षा न करता चालत यायला बघा. थोडा कंटाळा येईल पण एक सवय लागली मग तुम्हाला बरं वाटेल. तरच तुमच्यामध्ये चपळपणा, बारीक तुम्ही होणार आहात, ते काटक होणार आहेत. चपळपणा ह्यासाठी आवश्यक असतो काय, तुम्ही मग ऍक्टिव्ह राहाल तर तुमचे सांधेदुखी वगैरे जे आहेत ते होणार नाही कधीच. जो चपळ असतो म्हणजे काही वेळा आपण बसतो तर उठायला मागं, तर मुद्दाम म्हणून उठायचं आहे, पाणी प्यायला ऑर्डर द्यायची नाही घरातल्या लोकांना, मला पाणी आणून दे, मला हे आणून द्या, ते मग स्वतः उठायचं, स्वतः घ्यायचं आहे. असं जिथे जिथे एक मनात तुम्ही ठेवलं ना, मला बाबा चपळ व्हायचं, चपळ व्हायचं, बारीक व्हायचं आहे, मग ते आपोआप गोष्टी घडायला, मग शरीर तुम्हाला आपोआप साथ द्यायला लागतं. तुम्ही स्वतःहूनच म्हणजे मनच ते तुम्हाला मग बरोबर सगळं करायला लावत असतं. कारण तुमच्या मनात ती गोष्ट ठसलेली आहे, मला बारीक व्हायचं, मला बारीक व्हायचं आहे, मला चपळ व्हायचं आहे. तर हळूहळू हळू गोष्टी घडायला सुरू होतात. तर ही एक मग जिथे मग कामावर असाल तर मधी मधी एक तासांतरी उठा, जरा ऑफिसमध्ये फेरी मारा, टॉयलेटला जा, किंवा नाही टॉयलेटला गेलं तर चालेल, पण इकडे तिकडे जरा पाय मोकळे करा. अशा प्रकारे खाल्ल्यावर थोडं फिरून या, खालतं आणि खाण्यावर जास्त करून तेलकट थोडं कमी खा, सलाड वगैरे खा, फ्रूट घ्या. मी तर बोलतो दुपारी जर तुम्ही कामावर चपाती भाजी खाण्यापेक्षा फ्रूट खा किंवा सलाड खा, काकडी, गाजर, टोमॅटो असे पदार्थ खा, म्हणजे त्याची ती कॅलरी तुमच्या वाढणार नाही आणि तुमच्यामध्ये तेल ज्याला बोलतो ते जास्त चरबी आपण असं म्हणू त्याचा साठा होणार नाही. कारण तुम्ही तो साठा वाढला का तुम्हाला तो घामाद्वारेच बाहेर काढावा लागतो आणि घामाद्वारे काढायचं म्हणजे चालावं लागेल, व्यायाम करावा लागेल, ते आपल्याला तेवढं जमत नाही, तेवढा वेळ नाही आहे. कामावर पण AC offices असतात, पंखा असतो आणि बसून काम असतं, त्यामुळे सहसा घाम निघत नाही. तर त्यासाठी तुम्ही जिथे वेळ मिळेल तिथे चालायला बघायचं आहे, चालायला बघायचं आहे. जी काय कामं काय ना काय मुद्दामून अशी करायची की तिथे चालणं होईल. चालून तुम्ही आपोआप चपळ पण व्हाल आणि काटक पण व्हाल आणि मन तुमचं एक तंदुरुस्त बोलतो ना तसं ऍक्टिव्ह राहील ते. कारण तुम्ही कसं पटकन उठणार, एकदा बसले का बसले असं नाही होणार आहे. तुम्ही मध्ये मध्ये उठत राहायचं आहे, उठत राहा. घरात जर टीव्ही बघत असेल तर उभ्याने टीव्ही बघा, बसू नका. काही वेळा काय आपण बसतो आणि आरामात टीव्ही बघत बसतो, तसं करू नका. तुम्हाला जर काटक व्हायचं असेल तर टीव्ही बघताना सुद्धा उभ्याने टीव्ही बघा, इकडे तिकडे फेऱ्या मारत टीव्ही बघा. एक ऍक्ट्रेस होती सिरियल मधली, ती पण तिने सांगितलं होतं की ती सुद्धा घरात असली तर बसून नाही राहायची कधीच. तर ती काय पण जे करायचं ते ती फेऱ्या मारत करायची किंवा उभी राहायची. तसं टीव्ही पण बघताना आपण उभं राहायचं किंवा फेऱ्या मारत राहायचं, बसायचं जास्तीत जास्त नाहीच आहे.
म्हणजे थोडंसं तुम्हाला मेहनत तर करावी लागेल. काही न करता तुम्ही बारीक होणारच नाही किंवा काटक होणार नाही किंवा चपळ होणार नाही. काहीतरी तुम्हाला करावंच लागेल, तेव्हा तुम्ही बारीक, चपळ आणि काटक होणार आहेत. असं नाही काय तुम्ही म्हणाल ना मला व्यायाम पण करायचा नाही, मला चालायला जायला पण वेळ नाही, मला जॉगिंगला धावायला पण वेळ नाही, मला काहीच करायला वेळ नाही, योगा पण करायला वेळ नाही, तर तुम्ही बारीक होऊ शकणार नाही. आणि आत्ताचं लाईफस्टाईल असं आहे ना, त्या गाव मुंबईकडून आता गावाला पण लोक आळशी होत आणि त्यांना डायबिटीज, ब्लड प्रेशर सारखे आजार व्हायला लागले, कारण ते जावं तिकडे बाईकच वापरत असतात. म्हणजे आता कुठे जायचं ते बाईकच वापरतात. मग अशा प्रकारे त्यामुळे आपली ते शरीरात चरबी साठत जाऊन आपण मग शेवटी जाड होतो. तुम्ही निसर्गात बघा, कुठला प्राणी असा बसून आहे काय? तो सतत फिरत असतो, चालत असतो. निसर्गाने त्याला पोट अशासाठी दिलंय का तो फिरत राहावा, पोटासाठी ते अन्न शोधत राहावं आणि मग त्याचं आपोआप ते खाणं पण होऊन जातं, पोट पण भरलं जातं आणि शरीर पण फिट राहतं. पण आपलं काय झालंय, आपण सगळी बैठी कामं करत चाललोय, जावं तिथे बसतोय, जावं तिथे बसतोय, त्यामुळे मग चरबी साठून मग रोगाला सुरुवात होते. आणि ती रोग ताबडतोब होणार नाहीत, काही वर्षानंतर तो रोग तुम्हाला होणार आहे. रोग आपलं शरीर पण एवढं हे असतं ना का पटकन रोग आपल्याला होत नाही, पण तो एकदा झाला तर मग तो जाणार नाही. आता तुम्ही बघताच आहेत किती रोग आहेत जे जाता जाता जात नाहीत एकदा झाल्यावर. मग ते होऊ नये यासाठी आपण प्रयत्न करायचे, आपण कसे चपळ राहू, काटक राहू याचा आपण लक्ष द्यायचं आहे. आणि एक पीठ जाड लोक असतील त्यांना मी एक दुसरा मानसशास्त्रीय उपाय सांगतो, जो मनाच्या शक्तीद्वारे होतो. तो म्हणजे रोज 5 मिनिटं, समजा तिचं वजन आता 80 किलो आहे किंवा 70-75 किलो आहे आणि तुम्हाला 60 किलो करायचं आहे ते वजन, म्हणजे आपोआप तुम्ही बारीक होणार आहात तिथे. तर रोज सकाळी म्हणायचं आहे 5 मिनिटं की माझं वजन 60 किलो झालेलं आहे किंवा माझं वजन 65 किलो झालेलं आहे, असं रोज 5 मिनिटं सकाळी आणि रात्री झोपताना म्हणायचं. जे मागे मानसशास्त्र असं आहे की तुम्ही जे रिपीट रोज करणार ते मनात आतमध्ये तुमच्या अंतर्मनात जाणार आहे आणि मग तुमचं मनच तुम्हाला ते सगळ्या गोष्टीच्या तुम्हाला चपळ बनवणार आहे, मनच तुम्हाला मग ऍक्टिव्ह बनवणार आहे, मग ऍक्शनला आपोआप सुरुवात होते. सगळं मनावर आहे. जसे तुम्ही मनाला फिडिंग करता, मेसेज देता, तसं मन मग काम करायला सुरू होतं. तेव्हा तुम्ही सांगा माझं वजन एवढं झालेलं आहे, म्हणजे 60 किलो झालेलं आहे असं बोलायचं आहे. आता तुमचं 80 किलो आहे, पण तुम्ही बोलायचं माझं वजन 60 किलो झालेलं आहे, का आपोआप हळूहळू ते अंतर्मनात गेलं काय मन म्हणजे त्याचा सबकॉन्शियस माइंड बोलतो ते काम करायला सुरू होतं आणि ते तुम्हाला ऍक्टिव्ह बनवतं तुमचं. आणि आतूनच तुम्हाला ती इच्छा होणार, मी काहीतरी करत राहायला पाहिजे, मी काहीतरी करत राहायला पाहिजे, कारण तुम्हाला वजन ते कमी करायचं असतं, हे मनाने स्वीकारलेलं असतं. पण मन ते ताबडतोब स्वीकारत नाही, त्याला काही महिनाभर 1.5 महिना तरी ते रोज आपण ते फिडिंग करायला पाहिजे म्हणा. मग हळूहळू मग शरीर ऍक्शनला सुरुवात होते आणि शरीर मग मेहनत घ्यायला लागतं, इकडे जा, तिकडे जा, स्वतःहूनच मग तुम्ही मनच तुम्हाला सगळीकडे चालवायला लावेल. तर ह्या दोन गोष्टी आहे. एक म्हणजे तुम्ही जी कामं मिळेल ती करत राहायची आहेत, जास्तीत जास्त चालण्यावर भर द्यायचा आहे. मग तो मार्केटला जा, मुलांना आणायला जा, कुठेही जा, वाड्या बाईक जास्त वापरायची नाही, चालायचं आहे, चालायचं आहे. म्हणजे व्यायाम पण तुम्हाला मग वेगळा करायची नाही, म्हणजे तुम्ही चपळ राहाल, काटक राहाल आणि बारीक पण व्हाल. दुसरं म्हणजे मनामध्ये फीड करायचं आहे की मी माझं वजन एवढं मला पाहिजे एवढं झालेलं आहे, 60 किलो झालेलं आहे, 65 किलो झालेलं आहे असं म्हणायचं आहे. म्हणजे आपोआप तुम्ही बारीक व्हाल, मन तुम्हाला साथ द्यायला लागेल. तर मित्रांनो, तुम्ही माझं हे बोलण्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.